नमस्कार मित्रांनो, Organic mahitiमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आता आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे नियम खूपच कडक करण्यात आलेले आहेत, जेणेकरून लाडके भाऊ लाडक्या बहिणीचा लाभ घेऊ शकणार नाहीत. तर इथे खूप प्रमाणामध्ये फेक फॉर्म, फेक कागदपत्रे लावून 4-4 वेळा, 5-5 वेळा, 38 वेळा फॉर्म भरले गेलेले आहेत. त्यासाठी आता पुन्हा रिचेकिंग होणार आहे आणि अशा अकाउंट्सला ब्लॉक केलं जाईल, जेणेकरून त्यांना आता त्यांच्या आयुष्यामध्ये कधीच सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही. तर आता इथे तुम्ही जर काही घोटाळे केले नसतील तर तुम्हाला घाबरण्याची आवश्यकता नाही. आणि त्यांनी हेही सांगितलेलं आहे, ज्यांचे अकाउंट चुकून सीज झाले असतील, जर ते निर्दोष सापडले तर त्यांचे अकाउंट पुन्हाही चालू करण्यात येतील. सबस्क्राईब केलं नसेल Organic mahitiला तर करून घ्या. तर चला ऐकूयात काय म्हणल्या.
साधारणपणे काल प्रशासनाच्या, स्थानिक प्रशासनाच्या रात्री हे निदर्शनास आले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एका व्यक्तीने जवळपास 37-38 अर्ज वेगवेगळे आधार कार्ड जे असतील, वेगवेगळ्या ज्या इतर शासकीय योजना आहेत, जशी रोजगार हमी योजना असेल, इतर काही योजनांसाठी जे आधार कार्ड आणि फॉर्म्स असतात त्याच्यातून त्यांनी लाडक्या बहिणीचे अर्ज भरून आधार कार्ड आणि अकाउंट हे वेगळे आणि <clears throat> नावं महिलांची अशा पद्धतीनं <clears throat> अर्ज भरून त्यांनी घेतलेले होते. काल स्थानिक प्रशासनाच्या ते लक्षात आलं आणि आत्ताही तिथं तहसीलदार आणि इतर सर्व अधिकारी हे गेलेले आहेत. माझं स्वतः जिल्हाधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं आणि आम्ही त्यांना आदेश दिलेले आहेत की जे हे 37-38 अकाउंट आहेत ते संबंधित बँकेंना संपर्क त्वरित करून त्यांना आदेश द्यावे की हे सगळे अकाउंट्स त्वरितच सील करण्यात यावे. या अकाउंटमध्ये पुढच्या कालावधीमध्ये कुठलाच, म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर वेगळाच झाला, पण दुसरा कुठल्या शासकीय योजनेचा लाभ अथवा व्यवहार होता कामा नये अशा पद्धतीनं आदेश आम्ही दिलेले आहेत. गेल्याही वेळेला जवळपास एक सातारा जिल्ह्यातील आणि काही ठिकाणच्या अशा पद्धतीच्या तक्रारी आलेल्या होत्या, पण त्यांना व्हेरीफाय करत असताना जो आहे तो त्यांना लाभ काही वितरित झालेला नव्हता आणि मग त्याच्यावर विभाग म्हणून आणि स्थानिक प्रशासनाने जी काही कारवाई ती केली, गुन्हेही दाखल केले. आता ही सदर व्यक्ती आहे, याच्यावरही संबंधित जो स्थानिक प्रशासन आहे हे पोलिसांमध्ये तिथल्या स्थानिक पोलीस स्थानकामध्ये त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करणारच आहेत, पण तत्पूर्वी ताबडतोब त्याचे जे काही 37-38 अकाउंट आहेत हे सील केले जातील आणि त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा व्यवहार शासकीय योजनांचा असो अशासकीय योजनांचा हा निश्चितपणाने होऊ दिला जाणार नाही. अशा पद्धतीनं काही ठिकाणी दुरुपयोग सुद्धा केला जात आहे, पण ते शासनाच्या निदर्शनास आल्यावर त्या त्या वेळेला आम्ही निश्चितपणाने त्याच्यावर कारवाई करत आहोत. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं ही जी काही नांदेडमधली घटना आहे, जे काही अकाउंट्स आहेत हे सील केले जातील आणि त्याच्यावर जो काही दंड आहे किंवा कारवाई आहे ती निश्चितपणाने केली जाईल. आपल्या.